रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. तर आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे कोणता, ते म्हणजे आपली नागपंचमी. तर नागपंचमीचा सण आणि त्याच्या आदल्या दिवशी असतो भावाचा उपास. तर भावाच्या उपासाची ही कथा फक्त काही जणालाच माहिती आहे आणि काही जणच भावाचा उपास पण करतात. सगळीकडे चौकड नाहीत आपल्या महाराष्ट्रात करीत, पण कसं आता आम्ही देवाला गेलोत ना तर सगळे चकित झाले की तुम्ही दोन दिवस कसं जातात, की भावाच्या उपासा दिवशी पण वारुळाला कसं काय गेला तुम्ही पूजा करायला आणि पंचमी दिवशी पण कसं काय जातात. तर आता म्हणलं मी एक सांगते कथा जी मी पण ऐकली, जी पहिल्यापासून चालत आलेली आहे, तर ती कथा म्हणलं तुमच्याशी शेअर करावी, सगळ्यांनी माहीत असावी ही कथा भावाच्या उपासाची म्हणजे काय आहे. तर एक मुलगी होती, ज्या मुलीचं नाव सत्यवान होतं. तर सत्यवानचं नाव होतं तिचं आणि तिच्या भावाचं नाव बी सत्यजित होतं. तर ह्या दोघांची बहीण भावं एकदम आणि आई वडील त्यांना नव्हते असे. तर दोघंजण आहे ना एकदम चांगले राहायचे आणि एक काहीतरी झालं असन ते थोडं त्या सत्यवान सत्यजितचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यावर मग आता एकटीच राहिले, सत्यवान तर एकटीच राहिली. तर ती म्हणली की मला एकच भाऊ होता, बाकीचं मला कोणीच नाही आहे आणि हे भावाचा पण जीव गेला. मग तिनं तिला असं वाटलं की जीव वापस येईन आणि तिनं खायचं प्यायचं सगळं सोडून दिलं, की एकदम नुसतं पाणीसुद्धा घेत नव्हती. मग पाणी पिणी काहीच पित नव्हतं तिनं, म्हणजे अन्न पाणी सोडून दिलं होतं सगळं. आणि तिला खूप दुःख झालेलं होतं की ती काय म्हणली, माझ्या भावाचा तर जीव वापस आला तरच मी जेवण करीन आणि पाणी पिईन. तर मग असं तर काय होऊ शकत नव्हतं. आता एकदा माणसाचा जीव गेल्यावर वापस काय कधी येत नसतो, तर ते तर खरं सगळ्यांना माहितीच आहे. तर मग काय झालं, अशीच खूप दुःखात होती. मग दुःखात असल्यावर मग त्याचा आता पुढचा जन्म काहीतरी होणारच. आता प्रत्येक मनुष्य जन्माचा दुसरा जन्म तर तयार असतोच. त्याच्यासाठी ह्या सत्यजितचा पण तसाच जन्म पुढच्या जन्मामध्ये नागाचा जन्म होणार होता असं तिला समजलं. आणि तिथं नाग त्याला देवाचंच काहीतरी हे असेल ना, मग ते नागाचं तिथं चित्र दिसलं तिला. आणि ते नागोबा दिसल्यानंतर हिला वाटलं की ही भावाच्या रूपात आपल्याला नागोबा दिसला. मग तिनं की त्या नागाशी प्रार्थना केली की माझा ह्या सत्यजित जे भाऊ आहे तिचा, ह्या नागाच्या रूपात दिसला म्हणल्यावर मग इथं रूप आलं वाटते, मग असं तिला वाटलं. मग त्यानंतर तिनं प्रार्थना केली आणि म्हणली माझा ते तर भाऊ गेला म्हणलं तर मग ह्या नागालाच मी भाऊ मानणार, नागे नागेश्वर नाव ठेवलं, नागोबा ठेवलं. तर मग तिनं खूप प्रार्थना केली, नागोबा तिला प्रसन्न पण झाला. तर ते नागोबा म्हणला की तू कुठंही दुःखात असलीस, कुठंही अडचणीत असली तर मी तुझ्या पाठीशी आहे आणि मला भाऊ मान. मग तेव्हापासून तिनं त्या नागोबाला भाऊ मानला आणि तिनं ते जेवण पाणी केलं आणि तेव्हापासून हे भावाचा उपास भावाचा उपास ठरला जातो.
तर असं फक्त काही जणालाच माहिती आहे की भावाचा उपास म्हणजे काय. तर ह्या सत्यवानानं भावाचा उपास असा धरते. आणि तेव्हा फक्त भाऊ म्हणला की तू कसल्याही संकटात असली तरी मी तुझ्या पाठीशी आणि ज्या वेळेस तुला माझी आठवण येईल त्यावेळेस मी हजर होईल. तर तेव्हापासून ते नागोबा सारखा त्या बहिणीशी पाठीशी असतो. तर असा भावाचा उपास ती असला पुढं चालत जातो ही उपास. तर तेव्हापासून हे उपास भावाचा उपास असं करतात बघा. आणि नागोबा म्हणजे आहे का ना की रक्षण करतो. आपण मोप भेतो की आपल्याला साप दिसल्यावर नाग दिसल्यावर भेतो, पण हे शेतकऱ्याचा एक मित्रसुद्धा आहे. मित्र म्हणजे कसं आहे, जे आपल्या शेतात मालटाला असतो त्या मालटाला आपल्याला उंदीर लागते, घुस लागते, अनेक प्रकारचे असे काय काय लागतो. तर त्या उंदराला आणि घुशीला ते साप नाग खाऊन टाकीत असतो. तर ते मग आपलं ते नागोबा जे आहे ते शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्या मालाची ती नागोबा रक्षण करीत असतो. त्याच्यामुळं म्हणले जातात की नागोबा ही शेतकऱ्याचा दोस्त आणि मित्र असतो. भीती वाटते, भीती कुणाला पण कशाबत कशा बी भीती तर वाटतच असते, पण असं म्हणलं जातं की नागोबा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर तेव्हापासून मंडळी असा भावाचा उपास करतात. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि ह्यातली माहिती मला जेवढी एवढी काय माहिती नव्हती, पण मी पण असं ऐकलेलंच आहे आणि खरी आहे ही भावाचा उपास ही करतात, ही असा करतात. आणि पंचमी दिवशीच्या नागपंचमी दिवशीच्या ही कहाणीसुद्धा वेगळी आहे. तर ही भावाच्या उपासाची कहाणी झाली. नागपंचमीची कहाणी थोडी वेगळी आहे. तर ती नागपंचमीची कहाणीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हाला माहीत व्हावं हेच मला फक्त एवढंच वाटतं. आणि आपल्या ह्याच्यातच साजरे करत जातात की नागपंचमी, पुन्हा भावाचा उपास. काही काहीकडं भावाचा उपास पण नाही साजरं करीत जातात, पण आपल्या इथं तर करतात. आणि आपण पण आपलं काम आहे की हे आपण आपण पिढीना पिढी असं पुढं चालत राहिलं पाहिजे. आणि भावाचा आशीर्वाद आपल्याशी असाच पूर्णपणे महा आशीर्वाद असाच आपल्यासोबत राहावा आणि एवढीच विनंती. नक्की माहिती ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळाली असली तर मला नक्की कमेंट करून सांगा. काही चुकलं असलं तरी पण नक्की कमेंट करून सांगा. मला जेवढी माहिती होती तेवढी तर मी तुमच्याशी शेअर केली, सांगितली. चला तर नागपंचमीच्या सर्वांना आणि भावाच्या उपासाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला धन्यवाद.